शिवसेनेचे नेते संतोषभाऊ घाटोळे यांचे स्वागत विजय विभूते करतील.
नगरपालिकासाठी इच्छुक असणाऱ्या सगळ्या उमेदवाराची आणि पदाधिकाऱ्याची महिला आघाडी, युवा सेना आणि शिवसेना आणि त्यांच्या अंगीकृत संघटनाची बैठक या ठिकाणी घेतली आणि सगळ्यांना निवडणुकीच्या संदर्भामध्ये तयारी करत असताना केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या सगळ्या योजनांची माहिती घेऊन त्या जनमानसापर्यंत पोहोचवा, लोकांना त्याच्या आठवणी करून द्या आणि मजबूतीनं महायुती म्हणून सगळीकडे आपला भगवा झेंडा कसा फडकेल यासाठी सगळ्यांनी मनापासून प्रयत्न करा, अशा प्रकारच्या सूचना आणि आवाहन आजच्या बैठकीमध्ये आम्ही केले.